भाजपच्या गणपत गायकवाडांचा शिंदे गटाच्या महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार, असा होता थरार, सीसीटीव्ही फुटेज आले समोर. कल्याण उल्हासनगरमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून गोळीबार करण्यात आलाय. हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या कॅबिनमध्ये हा गोळीबार झालेला आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे कल्याण प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केलेला आहे. महेश गायकवाड यांची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. काळजाचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. गोळीबार प्रकरणी गणपत गायकवाड यांच्यासह 3 जणांना अटक करण्यात आलेली आहे. हा सर्व प्रकार जमिनीच्या वादातून घडल्याची माहिती मिळत आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांचा शिंदे गटाच्या महेश गायकवाडांवर गोळीबार झालेला आहे. आरोपी गणपत गायकवाड यांना व्हीसीद्वारे कोर्टात हजर करण्यात आहे. गोळीबार प्रकरणात गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड देखील आरोपी आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये आमदार गणपत गायकवाड, महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यासह इतरांसोबत होते. या दोन्ही गटात आधी बसून झालेल्या चर्चेत अचानक वातावरण तापलं आणि आमदार गणपत गायकवाड यांनी थेट पिस्तूल काढून गोळीबाराला सुरुवात केली. महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांना या गोळीबारात गोळ्या लागल्या. गोळीबाराचा आवाज ऐकल्यानंतर तातडीने एका पोलिसाने आत धाव घेतली, मात्र तोवर आमदार गायकवाड हे महेश गायकवाडला मारहाण करत होते. त्यांना रोखण्याचा पोलीस कर्मचाऱ्याने प्रयत्न केला. त्यावेळी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी आत धाव घेतली. दोन्ही कार्यकर्त्यांची एकमेकांशी तुंबळ हाणामारी झाली. एकमेकांवर खुर्च्या उचलून कार्यकर्त्यांची हाणामारी झाली. उल्हासनगर गोळीबारातील जखमी दोघांपैकी महेश गायकवाड यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती, तर त्यांचा सहकारी राहुल पाटील यांची प्रकृती स्थिर आहे. श्रीकांत शिंदे भेटल्यानंतर महेश गायकवाड यांच्या प्रकृतीची माहिती दिली. महेश गायकवाड यांची प्रकृती गंभीर आहे. महेश गायकवाड यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. 6 गोळ्या शरीरातून बाहेर काढल्या, परंतु जखम गंभीर आहे. तर राहुल पाटील यांच्यावर रात्री तात्काळ शस्त्रक्रिया करण्यात आली होती. सध्या अतिदक्षता विभागात आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे.
हिललाईन पोलीस स्टेशनला काल रात्री अत्यंत गंभीर घटना घडली. या अनुषंगानं भारतीय दंडविधान कलम 307, 120 ब, 34, 143, 147, 148, 149 सहकलम 30 शस्त्र अधिनियम या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जखमीवरती अग्निशस्त्रातून गोळ्या झाडल्यामुळं हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
काय नेमकं कारण होतं? कारण पोलीस नाक्याच्या आतमध्ये या ठिकाणी झालेले, कशाला त्यांना बोलवण्यात आलेलं आणि कशावर ही भांडणं झाली?
नाही, मूळ घटना ही द्वारली गावातील एक जमीन आहे. त्या जमिनीच्या अनुषंगाने असलेले वाद या बाबतीत आहे. ही जमीन ही एकनाथ जाधव या कुटुंबियांची आहे आणि हे मागासवर्गीय दलित बांधवांचं कुटुंबीय आहे. तर त्या जमिनीच्या अनुषंगानं जुनेच वाद आहेत. त्या वादाच्या अनुषंगानं ही घटना घडलेली आहे.
सर, याच्यामध्ये किती राऊंड फायर करण्यात आलेले आहेत आणि महेश गायकवाड किंवा यांना आपल्या इकडे कशाला, म्हणजे दोन्ही एकत्र कसे आलेले या ठिकाणी?
फायर झालेले.
जरा कॅमेरा खाली करायचं ना प्रमोद.
नाही, मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे द्वारली येथील जमिनीच्या अनुषंगानं महेश गायकवाड आणि इतरांवरती इथं तक्रार आली.
पमा.
त्या तक्रारीच्या अनुषंगानं दोन्ही गट इथं एकत्र आले आणि त्या दरम्यान इथं आमदार श्रीयुत गणपत गायकवाड हे सुद्धा आले. महेश गायकवाड, राहुल पाटील आणि यातील फिर्यादी चैनू जाधव हे PI यांच्या चेंबरमध्ये बसलेले असताना तिथं आमदार श्री गणपत गायकवाड यांनी अचानकपणे उठून फायर केलेला आहे आणि त्यावेळेस श्रीयुत महेश गायकवाड आणि श्री राहुल पाटील यांना गोळ्या लागल्यामुळं ते जखमी झालेले आहेत.
प्रमोद, प्रमोद मोबाईल.
नेमक्या किती गोळ्या लागल्या याच्या अनुषंगानं तपास सुरू आहे, परंतु आत्तापर्यंत 6 गोळ्या या जखमींच्या शरीरामधून काढण्यात आलेल्या आहेत अशी प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. आणखी सर्जरी आणि उपचार सुरू आहेत. ज्युपिटर हॉस्पिटलला जखमींना ॲडमिट केलेलं आहे आणि त्यांच्या उपचाराच्या अनुषंगानं डॉक्टर शर्थीनं प्रयत्न करीत आहेत.
अटक केली आहे आरोपींना, दोन्ही आरोपींना.
याबाबत अटक किती जण आहेत सर?
काय म्हणले?
अटक किती झाली?
आत्तापर्यंत एकूण 3 आरोपींना अटक केलेली आहे. यामध्ये आमदार श्रीयुत गणपत गायकवाड, त्यांच्यासोबतचे दुसरे फायरिंग करणारे आरोपी हर्षल केने आणि एक तिसरे एक आरोपी आहेत.
सर्वांकर.
असे एकूण संदीप सरवणकर असे एकूण 3 आरोपींना अटक केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Kalyan.